काय काय? हां, चाल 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 चाल, मला दाखव ना, चाल आलो मी तुझ्या मागं, चाल. काय? चाल चाल. काय? चाल. काय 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 पाहिजे? काय पाहिजे? काय वरती? काय काय वरती? काय वरती मला सांग ना, काय पाहिजे मला सांग एकदा. ए शंभू, ती सायकल लागते का? सायकल छोटा गाडा पाहिजे का तुला खेळायला? हां, ए टकलो, काय पाहिजे मला सांग.
छोटा गाडा का?
तो गाडा पाहिजे का तुला खेळायला?
छोटा.
तो गाडा पाहिजे का?
हा.
हां, थांब मी देतो, थांब थांब.
हो का, मी देतो, थांब.
हा दे भाऊ, तो हात पुरतो. छोटे पोरं असे राहते, त्यांना बोलता येत नाही, पण त्यांचा इशारा कळतो. मग काय ये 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 करवायला पाहिजे रे, त्याला काही कळणार नाही त्याला काय.
लय माहिती काय?
मुक्का ये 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 करवायला त्याला ते पाहिजे होत होता. शंभू, तुला मला सांगायचं ना मग, तुला बोलता नाही येत का? नी नी नी. काय काय झालं आता?
काय झालं?